नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघायचं आहे मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे की गृह खात्यासाठी जे भाजप आणि एकनाथ शिंदे शिवसेने यांच्यामध्ये वाद जो झाला, त्यामुळे भाजपला एवढं तर लक्षात आलं आहे की शिंदे गटाला मोठं होऊ द्यायचं नाही आहे मित्रांनो. तर जसं की तुम्हाला माहिती आहे की आता नगरपालिकेच्या निवडणूक आहेत आणि मग आता जो शिंदे गट आहे त्याला त्याचं वर्चस्व कसं कमी करायचं याच्याकडे जास्त भाजपचं लक्ष आहे आणि त्यांनी एक फॉर्म्युला काढलेला आहे. त्यामध्ये भाजपच्या जास्तीत जास्त जागा त्यांना मिळणारच नाही आहेत मित्रांनो नगरपालिकेच्या जागा लढवण्यासाठी. मग एकंदरीत काय होणार आहे की जसं विधानसभेला जिथं जिथं जास्त भाजपची शुअरिटी होती तिथंच त्यांच्या जास्त जागा होत्या आणि जिथं त्यांची शुअरिटी नव्हती तिथं त्यांच्या मित्रपक्षाच्या होत्या आणि त्यामुळे भाजप हा विधानसभेमध्ये एक नंबरचा पक्ष ठरला. पण मित्रांनो, आता ह्योच फॉर्म्युला त्यांनी नगरपालिकेमध्ये पण वापरणार आहेत आणि यामुळे काय होणार आहे की शिंदे गटाचं जे अस्तित्व आहे त्यांच्या महायुतीमध्ये ते पूर्णपणे मिटवायचा प्रयत्न चालू आहे मित्रांनो. कारण की मुंबई महानगरपालिकेवर ज्याचा झेंडा असेल तोच खरा किंगमेकर म्हटला जातो. कारण मुंबई महानगरपालिका ही श्रीमंत आहे मित्रांनो. मुंबई महानगरपालिकेत तुम्हाला सांगतो की 25 ते 30 वर्ष झालं शिवसेनेचा झेंडा फडकत आलेला आहे. आजपर्यंत कुठल्या दुसऱ्या पक्षाचा महानगरपालिकेवर झेंडा फडकला नाही. आणि आता मागच्या वेळी काय झालं होतं की ह्याच्या आधीची जी निवडणूक झाली होती 2019 सालीची, तर त्यामध्ये एकंदरीत 2019-20ला ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये भाजप हा थोडक्या मतानेच त्यांना ती सत्ता मिळवता आली नव्हती. मग यावेळेला ही उद्धव ठाकरे साहेबांच्या बरोबर तर लढाई आहेच महानगरपालिकेची, पण त्याचबरोबर त्यांच्या डोक्यात अजून एक मित्र पक्षाबरोबर पण लढाई आहे असं चालू आहे मित्रांनो. म्हणजे तुम्हाला सांगतो की उद्धव ठाकरे साहेब यांना तर आव्हान आहेच, कारण त्यांचं चिन्ह गेलंय.
महानगरपालिका कायम सत्ता राहिलेली होती आणि मुंबईमध्ये marathi माणसांचं जर महत्त्व टिकून राहायचे असेल तर महापालिकेवर marathi लोकांच्या हितासाठी आणि मुंबईसाठी लढणाऱ्या पक्षाची सत्ता हवी या भावनेतून विशेषतः मुंबईतील लोकांनी शिवसेनेला मते दिली होती. खरं उद्धव ठाकरे यांनी आता मुंबई नगरपालिकेवर पक्षाची सत्ता असावी असं वाटत आहे, पण त्यांना आणखी दोन भागीदार झाल्यात, त्यात त्यांचा दोन वाटं झाल्या. म्हणजे एक म्हणजे राज ठाकरे पण बाहेर पडल्या त्यांच्यातनं मित्रांनो, आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदे साहेब पण बाहेर पडल्यात. तर एकनाथ शिंदे साहेब यांना मोठं आव्हान सध्या भाजपचं आहे. कारण का माहिती आहे, कारण भाजपलाही मुंबई महानगरपालिकेवर 100% आपली सत्ता यावी असे वाटत आहे. कारण मागच्या महापालिका निवडणुकीत त्यांनी मोठी मजल मारली होती. शिंदे हे त्यांच्यासोबत असले तरी महापालिकेत शिवसेना म्हणून ते फार पुढे गेलेलं भाजपला फायदेशीर ठरणार नाही, कारण त्यांना सत्तेतील त्या प्रमाणात वाटा द्यावा लागेल. म्हणजे मित्रांनो, जर शिवसेना समजा आपली महायुती सरकार आली, महानगरपालिकेवर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांची सत्ता आली, तर भाजपला बाबा खाते वाटप करताना सगळं अवघड होते ना. ह्याला सत्ता कुठली केवढी देऊ, ह्याला केवढा वाटा देऊ, आता ह्याला पण वाटा येऊ द्यायचा काय, मग आम्हाला काय खायला मिळायचं, हे सगळ्या भानगडी आहेत, ह्या सगळ्या गणित आहेत ती त्यांच्या डोक्यात चालू आहेत आत्तापासूनच. आणि त्यासाठी आत्तापासूनच सगळी हे यंत्रणा फिरत आहे मित्रांनो, की कोण कोणती मजल मारेल. आणि शिंदे हे त्यांच्यासोबत असले तरी सत्तेतील त्या प्रमाणात वाटा द्यावा लागेल. आणि अजित पवार यांचा मुंबईतील जास्त प्रभाव नाही आहे. मग त्यामुळं काय, अजित पवार यांचं पहिल्यापासून कसं आहे, ते पिंपरी चिंचवड इकडं इकडं भाग त्यांचा होता, जास्त मुंबईमध्ये काय त्यांचं एवढं राष्ट्रवादी पहिल्यापासून नव्हती, तर त्यांना घेऊन पण विनाकारणच ताप आहे. आणि शिंदेना घेतलं तर या आमच्याच बोकांडीव बसेल असं त्यांना वाटतंय. मग आता हे सगळ्या गोष्टीचा विचार करून की हे राज्यातील महानगरपालिकेच्या वर्चस्व मिळवण्यासाठी भाजप आणि ठाकरे यांच्यासह सगळ्यांना पक्षांना वेध लागले आहेत. तर आता मित्रांनो, तुम्हाला समजलं असेलच की ह्यांच्या डोक्यात काय चालू आहे भाजपच्या आणि ह्याच्या. तर सांगायचा मुद्दा एवढाच मित्रांनो की हे जे काही आहे ते शिंदे गटांना जरासं संपवायचा प्रयत्न चालू आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही पण आम्हाला नक्की कमेंट करून सांगा की ह्यातनं काय तोडगा निघू शकतो का आणि हे मोठा वाद होणार आहे निवडणुकीच्या वेळेला, की ही दोघं बाजूला राहून उद्धव ठाकरे साहेब आणि शरद पवार साहेबच काहीतरी चमत्कार करतील आणि ह्या दोघांना बाजूला ठेवतील का परत एकदा EVM घोटाळा, EVM सारखं काहीतरी हे होईल आणि ह्यांची सत्ता जास्त स्थापन होईल का शिंदे गट जास्त बाजी मारेल? तुम्हाला काय वाटते मित्रांनो, कमेंट करून सांगा. फास्ट कमेंट करा आणि सगळं आम्हाला बिंदास्त सांगा, बिंदास्त बोला. हां, तर आपल्या बिंदास्त बोला चॅनलवर तुम्ही बिंदास्त बोला, बिंदास्त कमेंट करा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.